असा शासनाने सल्ला दिलेला आहे, सल्ला. मी तर gr दाखवला ना, gr आहे ना माझ्या हातात. ह्याच्यात कुठे विक्री आहे का? ह्याच्यात कुठे विक्री आहे का? हा पहिला gr ते म्हणतात ना, कल्याण महानगरपालिकेचाच आहे, तुमच्याच लोकांनी काढलेला आहे. हा पहिला आहे. यात काय म्हटलं आहे, देण्यात शा सत्याऐंशी दिला शासनाच्या सल्ल्यानुसार, शासनाने सल्ला दिलेला आहे, आदेश नाही, तरी आम्ही तो मान्य केला. तरी त्याच्यात कुठे आहे का की विक्री करू नये? आता सुट्टीचा दिवस आहे, दुपारची लोकं जेवायला जातील, रात्री जेवायला जातील, हॉटेलमध्ये जातील, काहीतरी बघतील काय मटण मिळतं का, चिकन मिळतं का. आजकाल महागाई एवढी वाढली आहे की पूर्वी एक किलो मटणामध्ये पाव किलो बटाटा असायचा, आता शंभर ग्राम मटणामध्ये एक किलो बटाटा असतो. म्हणजे वासावरतीच जेवायचं असं मटणाचं जीवन आहे. एवढी महागाई वाढली आहे.
नागरिकांच्या स्वातंत्र्यावर घाला घातला जातो.
नागरिकांच्या काय, तुमच्या पण, तुम्ही पण नागरिकच आहात. पत्रकारांनो हे विसरू नका, आम्ही भांडतो ते तुम्ही मटण चिकनचे पण तुम्हाला पण आवड आहे खाण्याची.
भाजपकडून वारंवार आव- जो आरोप आहे तो केला जातो की जितेंद्र आव्हाड आहे ते उगाचच एखाद्या विषयाचा बाऊ
तुमच्या पत्रकारांच्या तोंडातला शब्द हा तुमचा शब्द आहे, हा आमचा शब्द नाही आहे. तुमचा हा पार्टी शब्द आहे ना, हा तुमचा शब्द आहे, हा आमचा शब्द नाही आहे. एक प्रतिकात्मक आंदोलनाची सुरुवात होते कर केली आम्ही, आणि इथे भोजन होतं, पार्टी होत नाही. आणि ह्याला स्नेहभोजन म्हणतात.
आणि मेजवानीचं निमंत्रण तुम्हाला दिलं असं कळलं आम्हाला की काँग्रेस पक्षाने तुम्हाला.
नाही नाही, ह्या राज्य शासनाच्या आशीर्वादाने झालेल्या भ्रष्टाचारावर राज्य शासनाने लक्ष द्यावं. एवढा मोठा भ्रष्टाचार होतो, रेट लावला जातो, दोनशे का तीनशे रुपये स्क्वेअर फीटचा रेट होता. एवढी हिंमत होती कशी अधिकाऱ्यांमध्ये? जेव्हा वरती आका बसलेले असतात तेव्हा खालचा काका बिंदास असतो.
असं देखील तुम्हाला उल्लेखलेला आहे.
मग
या ठिकाणी जो विषय आहे तो एवढा मोठा नव्हता, तो विषय जितेंद्र आव्हाड.
लोकांनी स्वीकारला आणि मोठा झाला ना, बोलले ना सगळे नेते. मी काय मला माहिती आहे, आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी पत्रकारांसमोर बसलेलो नाही आहे.
परंतु वारंवार तुमच्यावरती आरोप केलेला आहे की कुठलाही कुठलाही काही निर्णय असेल त्याच्या विरोधात जितेंद्र आव्हाड असतात.
माझ्यावर आरोप केला नाही, माझ्या माझ्यावर आरोप केला माझ्यावर आरोप केला नाही काय मला काय मी छोटा होतो म्हणजे? मला कमीत कमी ते लेखी तरी धरतायत आजकाल, नाही तर पूर्वी तर अनुलेखाने मारायचे. जितेंद्र आव्हाड आता कमीत कमी बोलतात तरी नौटंकी आहे, म्हणजे काहीतरी आहे ना. त्यामुळे जास्त लक्ष द्यायचं नाही हो त्यांच्याकडे, आपलं आपलं काम करत राहायचं.
आव्हाड साहेब, एक प्रकारे ही हुकुमशाहीच्या दृष्टिकोनातून देश चाललाय का?
हा देश हुकुमशाहीकडेच चालला आहे.
अहो वो अख्खी मताच्या मतं चोरून नेली. काल सुप्रीम कोर्टाने ई व्ही एमचा एक दा हे दिला, निकाल दिला. ई व्ही एम चो मध्ये घोटाळा केलेला सुप्रीम कोर्टाने. सर्वोच्च न्यायालयाच्या जे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होणार आहेत ह्याच्यानंतर, त्यांनी दिलेल्या निकालामध्ये तो निकालच पलटी झाला. म्हणजे ई व्ही एममध्येच चोऱ्या झाल्या होत्या. आता वोट चोरी झाली ते ठीक, तोपर्यंत ठीक होतं. आता ई व्ही एममध्ये पण चोऱ्या सापडायला लागल्या. व्यवस्था कुठे चालली आहे हे, हे नागरिकांनी बघावं.
सर, हिंदी हिंदी में बताइए आप कल्याण.
आम्ही सगळे एकत्र आहोत, अख्ख्या सगळ्यांनीच भूमिका घेतली आहे. काय पद्धत आहे? हा माझ्याकडे gr आहे, ज्या जी आरचा उल्लेख केला जातो कल्याणमध्ये, त्याच्यामध्ये कुठे लिहिलंय विक्रीला बंदी? कत्तलखान्याला बंदी आहे, विक्रीला बंदी कोणी सांगितली? आमचं हेच म्हणणं आहे, ही जोर जबरदस्ती कशासाठी? स्वातंत्र्याचा आनंद घेण्यासाठी म्हणून स्वातंत्र्य दिवस आहे ना. भुकमारी से आझादी, अत्याचार से आझादी, मनुवाद से आझादी, हे काय कसलं हे? मांसाहार विरुद्ध शाकाहार ही लढाई लावून द्यायची. या सरकारला फक्त लढाई लावण्याची कामं चालू आहेत. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, भाषा भाषांमध्ये, प्रांता प्रांतामध्ये, जेणेकरून आमचं भलं झालं पाहिजे. महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे, अहो रस्ते सुधरवा ना, अहो गटारी सुधरवा, कल्याणमधल्या रस्ते सुधरवा. हालत बघा रस्ता गटारांचे काय झाले. नको तिथे काम कर नका करू ना. तुमच्या रस्त्यांवरती त्या कोंबड्या चरतात, ते कमीत कमी लोक कोंबड्या खातात तरी. नको त्या गोष्टी कशाला करायच्या, या आगी कशाला लावायच्या? आणि शासनाने देखील ह्याच्याकडे दुर्लक्ष करणं हा शासनाचाच प्लॅन असतो. हा जो काय marathi विरुद्ध अमराठी हा वाद कशासाठी? राजकारण, निवडणुका. हा वाद कशासाठी? राजकारण, निवडणुका. सगळं निवडणुका ठेवूनच आपण जर करणार असू तर कशालाच अर्थ राहिला नाही. अहो पंधरा ऑगस्ट आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पारतंत्र्यातनं बाहेर आलो आपण. हे कुठलं नवीन राज्य व्यवस्था आली की तू लोकांच्या तोंडालाच कुलूप लावायची व्यवस्था करण्यात येते. आणि म्हणून आम्ही सगळ्या समविचारी पक्षांनी एकमेकांशी बोलून ठरवलं की हे ह्याला जुमानायचंच नाही, हे वाढत जाणार आहे. माझ्या मित्रांनी सचिननी बरोबर उदाहरण दिलं की उत्तर कोरियाचा जो अध्यक्ष आहे किम जॉंग का काहीतरी आहे, त्यांनी आठ प्रकारचे केस कर हे दिलेत की असेच केस कापायचे. आणि त्यांनी ते सगळ्यांना सांगितलं की ह्या केसाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही, असेच केस कापायचे, नाहीतर शिरचे. भारत त्याच्यापासून लांब नाही आहे.
तुम्ही माझ्यासारखेच केस कापा आणि माझ्यासारखेच केस ठेवा, असं भारतामध्ये नवीन सुरू झालं तर मला काय आश्चर्य वाटणार नाही. आपण इतक्या खालच्या लेवलला चाललो आहोत.
एकोणीसशे सत्याऐंशीचा शासन निर्णयाचा आधार घेऊन आम्ही अ, हा निर्णय घेतलेला आहे. याच वर्षी.
शासन निर्णय नाही आहे, तो सल्ला दिलेला आहे. सल्ला तुम्हाला करायचं तर करा. मग ठाणे महानगरपालिकेने का नाही केलं? मुंबई महानगरपालिकेने का नाही केलं? कत्तलखाने बंद आहेत तोपर्यंत मान्य आहे, विक्रीवरती कसली बंदी? आणि सकाळपासून कार्यकर्त्यांच्या घरात घुसून त्यांना दाबून ठेवलेले.
नोटीस दिल्या होत्या, ताब्यात घेतलं.
अरे काय काय चालू आहे? म्हणजे पंधरा ऑगस्टच्या दिवशीही कार्यकर्त्यांच्या घरात जाऊन पोलीस बसतात आणि बाहेर जायचं नाही, नाही तर अटक करू. हे काय चालवलंय? हे काय पोलिसी राज्यव्यवस्था झाली की काय? ते काय अतिरेकी आहेत तुम आमचे कार्यकर्ते? हे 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 जुलूम जबरदस्ती चालणार नाही हो.